कोठली येथील जवानास कर्तव्यावर असताना वीरमरण. वीस फेब्रुवारी रोजी होणार अंत्यविधी. कोठली गावावर पसरली शोककळा. जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील कोठली येथील सीआरपीएफ बटालियनच्या भारतीय सेवेत असणाऱ्या जवानाला दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी कर्तव्यावर असताना वीरमरण आले. प्रवीण अभिमन्यू पाटील असे या जवानाचे नाव आहे. ते भडगाव तालुक्यातील कोठली या गावातील रहिवासी होते. शहीदवीर जवान प्रवीण अभिमन्यू पाटील सध्या उधमपूर येथे कार्यरत होते. या दरम्यान आज दिनांक फेब्रुवारी अठरा रोजी कर्तव्यावर असताना गोळी लागून वीरमरण आले. मागील बारा ते तेरा वर्षांपासून ते भारतीय सैन्यदलात कार्यरत होते. तसेच मागच्याच आठवड्यात ते आपली सुट्टी संपवून परत सेवेत रुजू झाले होते. दरम्यान जवान प्रवीण पाटील त्यांचे पार्थिव हे उद्या उधमपूर येथून विमानाने जम्मू काश्मीर मार्गे मुंबई येथे येणार असून त्यानंतर दिनांक फेब्रुवारी वीस गुरुवार रोजी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान कोठली गावात अंत्यदर्शन यात्रा होऊन कोठली फाट्याजवळच्या शेतात त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. वीर जवान प्रवीण पाटील यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ असा परिवार आहे. प्रवीण पाटील हे अत्यंत समजदार व मनमिळाऊ असे व्यक्तिमत्व होते, असे गावकरी व मित्र परिवार यांनी भावुक होत सांगितले. त्यामुळे त्यांच्या या वीरमरण आल्याच्या बातमीनंतर परिसरात सर्वत्र शोककळा पसरली आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, कोठली.